नमस्कार मित्र, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत पुणे.
मग काय पाहिजे?
पुणे इथे मोशी इथे एक भव्य आणि मोठा किसान मेळावा चालू आहे. किसानांनी आणलेले सगळे कृषी यंत्र, कृषी पंप, प्लॅस्टिकचे यंत्र सर्व काही आपल्याला या दालनामध्ये दिसत आहेत. हजारो दुकान आपल्याला इथे दिसत आहेत आणि मी रवीसोबत इथे आलेलो आहे. आम्ही लोणारहून आलो आणि काका तुम्ही कुठून? शेरगावहून आलेले आहेत. तर आता आपण सगळं बघूया आणि आपल्या कामाच्या ज्या वस्तू आहेत त्या नक्कीच घेऊया. धन्यवाद.
तर मित्रांनो, लोणारहून पुण्याला पोहोचल्यानंतर आमच्या जुन्या मित्रांना मी भेटलो आणि कल्पतरू येथे राहत असलेल्या ऋषिकेश देशपांडेकडे मी गेलो. त्यांच्या सोसायटीमध्ये मी बघितलं की ई व्हेकल चार्जिंगसाठी छोटे छोटे स्टेशन केलेले आहे. हा संकल्प खूपच चांगला आहे आणि याचा सर्वांना फायदा होत आहे. अल्प दरात आपल्या ई व्हेकल इथे चार्ज करून मिळतात आणि पुण्यामध्ये सर्वत्रच हा प्रोजेक्ट मोठ्या प्रमाणात राबवण्यात येतो. हा खूप सुंदर संकल्पना मला दिसली. मित्रो, त्यानंतर आम्ही पोहोचलेलो आहोत मेट्रो स्टेशन पुणे येथे. डेक्कनमध्ये आम्ही गेल्यानंतर या मेट्रो स्टेशनवर गेलो. अगदी सुंदर व स्वच्छ हे मेट्रो स्टेशन सर्वांसाठी खुले आहे. अत्याधुनिक टेक्निक वापरून या स्टेशनची स्थापना केलेली आहे. बऱ्याच वर्षी या स्टेशनचे काम चालले व हे आता पूर्ण झालेले आहे. तर इथून अल्पशा दरात आपल्याला पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जाता येते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मेट्रोमध्ये आपण सायकलही घेऊन जाऊ शकतो. तर मला एका मित्राची सायकल तिथे दिसली, मी त्याची टेस्ट ड्राईव्हही घेतली की स्टेशनवरही आपण सायकल घेऊन मेट्रोमध्ये सायकलसह इतर ठिकाणी जाऊन आपले काम पूर्ण करून परत सायकल घेऊन आपल्या घरी येऊ शकतो. हे एक पुण्यामध्ये अत्यंत सुविधा येथे देण्यात येत आहेत. डेक्कन ते नाशिक फाटा या मेट्रोच्या प्रवासात आम्हाला खूप पुण्यामधील सर्व हिरवळ व सुंदर असे नजारे दिसले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत पुणे येथे मोशी एक इथे किसान कृषी प्रदर्शन आहे. ते दरवर्षी इथे भरत असते. आम्ही दरवर्षी याला भेट देतो. तर बघू आत यावेळेस काय काय आहे. तर गर्दी खूप दिसत आहे. आपण जर ऑनलाईन बुकिंग केलेलं असेल तर आपण इथे आपला स्कॅन दाखवून इथून आपला ID card घेऊ शकतो. अशा पद्धतीचा QR code ID card आपल्याला मिळते. आता रवी भाऊंनी एक काढलेला आहे. तर आता आपण आत एंट्री मारत आहोत. तर हे
स्कॅनर मशीन.
इथे आपण स्कॅन करून आत जातोय. इथे आहे सर्व स्टॉलचा नकाशा. स्वच्छतागृह, पाणी व्यवस्थापन, प्लॅस्टिकवरील आणि संरक्षित शेती साधने, उपकरणे, कृषी यंत्र, कृषी निविष्ठा, उद्योग, हरित दालन हे सर्व यामध्ये या नकाशामध्ये आपल्याला इथे दिसत आहे.
एक पासून सुरुवात करू का?
पहिल्या दालनापासून आम्ही सुरुवात केली. इथे फवारणी यंत्रावरील प्लॅस्टिकच्या टाकी व इथे फ्रीमध्ये थैली वाटप असल्यामुळे गर्दी झालेली आम्हाला दिसली. त्यानंतर हरित भाजीपाला लागवड कशी करावी या संबंधीचे प्रात्यक्षिके इथे दाखवण्यात आले. शेतातील पाण्याचे स्टार्टर आता नवीन तंत्रज्ञानानुसार विजेवर व सोलरवर दोन्ही यावर चालणारे हे कंट्रोलर निघलेले आहेत, तेही आम्ही बघितले व एक बुकही केला. हे आहे हार्वेस्टर, जे आपल्या शेतातील गहू, हरभरा, तूर, सोयाबीन हे काढून पूर्णपणे एकाच दिवसात आपण याचं मशागत करू शकतो. आम्हाला छोट्या प्रमाणात चालणारं एक हार्वेस्टर बघायचं होतं, परंतु ते सध्या आम्हाला दिसत नव्हतं, तर आम्ही ते शोधत होतो. हे आहे हातावर चालणारं पेरणी यंत्र. ट्रॅक्टर्सचे इक्विपमेंट भरपूर मोठ्या प्रमाणात येथे दिसत होते. शेतकऱ्याच्या सुरक्षेसाठी हे मोठे मोठे बूट म्हणजे वॉटरप्रूफ पाण्यात चालणारे हेही आम्हाला इथे दिसले. चालत असताना थकल्यानंतर आम्हाला थोडा विश्रांतीची गरज होती व तिथेही सुंदर असा उसाचा रस मिळत होता. मग आमचे पावले त्याच्याकडे वळाली व आम्ही विश्रांती घेऊन उसाचा रसाचा आनंद घेतला.
त्यानंतर इलेक्ट्रिक व्हेकलचे भरपूर शॉप इथे होते व लहान मुलांसाठी व प्रौढांसाठी चालवण्यात येणाऱ्या बाईकही इथे दिसल्या. मिनी रोटावेटर, डवरे हेही इथे छोटे मोठे होते.
तसं काय करायचं आपलं?
दुग्ध व्यवसायाला चालना मिळण्यासाठी बरेचसे वेगवेगळे इक्विपमेंट इथे दिसले. त्यामध्ये दूध काढायच्या मशीन्स, गुरांचा चारा काटण्याच्या मशीन्स व अशा अनेक दूधपासून पेढा बनवण्याच्या, काही पदार्थ बनवण्याच्या वेगवेगळ्या मशीन्स इथे दिसल्या. आपले स्वास्थ्य स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी तेलामध्ये भेसळ न होता आपण आपल्या घरामध्येच आपले सोयाबीन, शेंगदाणे, इतर पदार्थांतील तेलयुक्त बियांपासून घरच्या घरी तेल काढू शकतो. अशा छोट्या मशीन्सही इथे आल्यात. घरातल्या घरात आपलं स्वतःचं तेल आपण काढायचं व वापरण्याचं. एका वेळी 4 डवरे चालू शकतात अशाही मशीन्स इथे होत्या. व महत्त्वाची गोष्ट म्हणजे याही बॅटरीवर चालणाऱ्या, विजेवर चालणाऱ्या आणि सोलरवर चालणाऱ्याही होत्या.
61,500 सिंगल बॅटरी के साथ 3-3.5 घंटे का होता है.
70-75 HPचे ट्रॅक्टरही मोठे मोठे आम्हाला इथे दिसले. त्यानंतर फवारणीचे वेगवेगळे यंत्र शिडकाव करण्यासाठी हेही आम्हाला दिसले. मित्र हो, आणि हे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त सध्या खूप जास्त प्रमाणात चालण्याचं यंत्र म्हणजे ड्रोनने फवारणी करणे. ड्रोनच्या माध्यमाने आपल्या शेतात फवारणी करता येते. त्यामुळे शेतामध्ये आतमध्ये न जाता रिमोट कंट्रोलवर हँडल करून आपण आपल्या शेतात फवारणी करू शकतो. याची किंमत सध्या जास्त आहे, परंतु शासनाचे अनुदानही याला आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी वाढलेली होती व आता आम्ही बाहेर येण्यासाठी निघत होतो. येथे ऑफर प्राईजमध्ये वेगवेगळे पाने व छोटे छोटे इक्विपमेंट दिसले.
आम्ही संत्र्याची कटिंग करण्यासाठी छोटे मोठे इक्विपमेंटही इथे घेतले. कोळपणी करण्यासाठी छोट्या टायरची साईजही इथे होती. व इथे सर्वात जास्त गर्दी होती. येथे होते रेस्टॉरंट, अल्प उपहारगृह, चहा, नाश्ता, जेवण. यामुळे इथे सर्वात जास्त महिलांची गर्दी आम्हाला दिसली व मुलाबाळांची गर्दीही दिसली. शेतकऱ्यांच्या मोटरसायकलला दोन्ही साईडनी मशीन लावून हे इक्विपमेंट इथे तयार केलेले होते आणि यालाही सुंदर प्रतिसाद मिळत होता. आपल्याच <clears throat> मोटरसायकलला हे इक्विपमेंट चालत होते. शेतात चालण्याचे कोळपणी यंत्र याचे प्रात्यक्षिक मी स्वतः घेतले. एका माणसालाच हे कोळपणी यंत्र, डवरं यंत्र चालवता येते व हे पेट्रोलवर आहे. आपल्या शेतातील नियंत्रण ठेवण्यासाठी, गुरांचे रक्षण करण्यासाठी व सुरक्षेसाठी हे छोटे CCTV यंत्र.
मित्रांनो, आपण पूर्ण आता हा जो किसान कृषी प्रदर्शन आहे पूर्ण बघितलेला आहे आणि याच्यात नक्कीच काही चांगल्या वस्तूही आलेल्या आहेत. तर आता आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे खूप गर्दी आणि पुण्याचं सगळ्यात मोठं, भारतातलंही एक प्रसिद्ध असं कृषी प्रदर्शन आपण बघितलेलं आहे. आवडल्यास लाईक करणे, शेअर करणे, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.
मी सचिन कापूरे, लोणार. धन्यवाद.